भारतातील सर्व कारचे स्टेअरिंग हे उजव्या बाजूला का असते आणि भारतातून आपण रस्त्यावरून जात असताना नेहमी डाव्या बाजूनच का चालावं लागतं? कुठून आली ही सिस्टीम, केव्हापासून ही गोष्ट सुरू झाली? मित्रांनो, खूप साऱ्या देशांमध्ये पूर्णपणे याच्या विरुद्ध गोष्ट केली जाते. त्या ठिकाणी रस्त्यावरून उजव्या साईडने गाडी चालवली जाते आणि त्या गाड्यांचं स्टेअरिंग व्हील जे असतं ते डाव्या साईडला आपल्याला पाहायला मिळतं. मग आपण असं का फॉलो करतो? आपण काही चुकीचं करतोय का? आणि आपल्यासारखे असे किती देश आहेत ज्या देशांमध्ये गाडीचं स्टेअरिंग व्हील हे उजव्या साईडला असतं आणि गाडी रस्त्याच्या डाव्या साईडने चालवावी लागते? तर मित्रांनो, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. ही सिस्टीम केव्हापासून आली, ही सिस्टीम का फॉलो केली जाते, या सिस्टीम फॉलो करण्यामागची कारणं काय आहेत आणि मित्रांनो यासोबतच हेही आपण पाहणार आहोत की आपण आपल्या भारतामध्ये डावीकडे स्टेअरिंग असणारी गाडी आपल्या भारतीय रोडवरती चालवू शकतो का? नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या Auto Dnyan YouTube चॅनलवरती. सर्वात पहिल्यांदा हे जाणून घेऊ की ही पद्धत केव्हापासून सुरू झाली, कसे आपण लेफ्ट हँड साईडने ड्राईव्ह करू लागलो आणि काही देश हे राईट हँड साईडने ड्राईव्ह करू लागले. मित्रांनो, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला जावे लागेल 16व्या ते 17व्या शतकातील इतिहासामध्ये. 16व्या ते 17व्या शतकामध्ये सर्व लोक घोड्याचा वापर करत होते प्रवासासाठी आणि त्यावेळी घोड्यावरून जात असताना जे सैनिक असायचे ते आपली तलवार हे नेहमी डाव्या बाजूला बांधून ठेवायचे, कारण बरेचसे लोक हे उजव्या हाताचा वापर करत होते, म्हणजेच ते उजवे होते आणि तलवार डाव्या हाताला बांधल्यानंतर ती त्यांना काढून वापरण्यासाठी सोपी जात होती. आणि डाव्या बाजूला तलवार असल्यामुळे आणि उजव्या हाताचा वापर करता येत असल्यामुळे ते नेहमी रस्त्याच्या डाव्या बाजूने चालत होते, कारण शत्रू समोरून आल्यानंतर त्याच्यावरती वार करण्यासाठी ही उजवी बाजू जास्त सोयीस्कर पडते आणि त्याच्या जवळ आपण पोहोचू शकतो उजव्या बाजूला. त्यामुळं नेहमी रस्त्यावरून डाव्या बाजूने हे सैनिक जात होते आणि हा ट्रेंड हळूहळू सर्वच जण फॉलो करायला लागले. म्हणजे अगोदर फक्त सैनिक या गोष्टी करत होते कारण त्यांना ते सोयीचं पडत होतं, पण नंतर मित्रांनो सर्वसामान्य जी लोक होती तेही रस्त्याच्या डाव्या बाजूने चालू लागली. त्यामुळे हा ट्रेंड मित्रांनो प्रचलित झाला आणि जे सर्वसामान्य घुडस्वार होते हे पण रस्त्याच्या डाव्या बाजूनेच घोडा आपला पळवत असायचे आणि चालताना सुद्धा लोक नेहमी रस्त्याच्या डाव्या बाजूने चालू लागले आणि तीच पद्धत आजही चालू आहे. आणि मित्रांनो, 17व्या शतकामध्ये काही देशांमध्ये हे घोड्यांचे वॅगन असायचे, म्हणजे घोड्यांचा माल वाहतूक करण्यासाठी वापर केला जात होता. भली मोठी अशी एखादी गाडी असायची, त्याच्यासमोर 10 ते 15 घोडे बांधले जात होते आणि त्या घोड्यांकडून तो माल वाहून नेला जात होता. मित्रांनो, अशा वेळी काय व्हायचं की एका बाजूला 4 ते 5 घोडे आणि एका बाजूला 4 ते 5, म्हणजे दोन असे पॅरलेली घोडे बांधले जायचे, जे एकामागे एक असे 5 घोडे असतील आणि त्याला पाठीमागे ती भली मोठी गाडी बांधली जायची आणि त्याच्यामध्ये माल ठेवलेला असायचा आणि त्या गाडीमध्ये ड्रायव्हरला बसण्यासाठी कोणतीही जागा नसायची. मग त्यावेळी काय व्हायचं मित्रांनो, आपण नेहमी घोड्यावरती ज्यावेळी चढतो त्यावेळी आपण डाव्या साईडनेच घोड्यावरती चढत असतो आणि व्हायचं तसंच त्यावेळी पण घोड्याच्या मधून जाऊन तो ड्रायव्हर त्या घोड्यावरती जाऊन बसू शकत नव्हता उजव्या साईडच्या. तो जो चालक असायचा, तो जो घोडस्वार असायचा किंवा तो माल वाहतूक करणारा जो कोणी कामगार असेल तो काय करायचा, तो डाव्या बाजूच्या शेवटच्या घोड्यावरती बसायचा आणि तिथून त्याची नजर हे सगळे घोड्यांवरती पण राहत होती आणि तो गाडीला कंट्रोल पण करू शकत होता. त्यामुळे तो नेहमी रस्त्याच्या उजव्या बाजूने चालायचा.
पाश्चिमात्य देशांमध्ये राईट हँड साईड ड्रायव्हिंग जी आहे ती इथून प्रचलित झाली आणि आपल्या भारतामध्ये जे आहे ते सैनिक आपले तलवार डाव्या बाजूला बांधत होते आणि त्यामुळं आपल्या भारतासारख्या ठिकाणी ही पद्धत प्रचलित झाली. याच्यामध्ये पण बरेचसे सुधार होत गेले, पण काही पॉलिटिकल इंटरेस्टमुळे मित्रांनो हे दोन प्रकार पडले, लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईड. जसं की नेपोलियन असेल किंवा हिटलर असेल यांनी अनाऊन्स केलं होतं की आम्ही रस्त्याच्या नेहमी उजव्या बाजूनेच चालणार, म्हणजे आमची वाहनं असतील किंवा आमची माणसं असतील. आणि त्यांनी ज्या ज्या देशांवरती राज्य केले तेथे ही पद्धत त्यांनी रुजू केली. तेथील सर्व लोक हे उजव्या बाजूनच चालतात आणि उजव्या बाजूनच गाड्या चालवतात. आणि ज्या ज्या ठिकाणी ब्रिटिश कॉलनी होती त्या त्या ठिकाणी लेफ्ट हँड ड्राईव्हची पद्धत ही रुजू झाली. कारण मित्रांनो, ब्रिटिशांनी अशी अनाउन्समेंट केली की ज्या ज्या ठिकाणी त्यांची सत्ता आहे, ज्या ज्या ठिकाणी त्यांची कॉलनी आहे, त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी हा नियम लागू केला की नेहमी रस्त्याच्या डाव्या बाजूने गाडी चालवायची आणि गाडीचं स्टेअरिंग हे उजव्या बाजूला असलं पाहिजे. आणि भारत ही ब्रिटिशांची एक कॉलनी होता, कारण भारतावरती पण ब्रिटिशांचं राज्य होतं. यासोबतच मित्रांनो Australia, Malaysia, Thailand, Singapore, Ireland अशा बऱ्याचशा देशांमध्ये ब्रिटिशांचं राज्य होतं. आजही त्या ठिकाणी आपल्यासारखाच नियम फॉलो केला जातो. त्या ठिकाणी राईट हँडला स्टेअरिंग व्हील दिलं जातं आणि लेफ्ट साईडने रस्त्याच्या जावं लागतं. म्हणजे हे ट्रॅफिकचे नियम हे ब्रिटिशांनी बनवले आहेत. जसं की जपान जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी पण राईट हँड साईडला स्टेअरिंग व्हील दिलं जातं आणि रस्त्याच्या डाव्या बाजूने चाललं जातं. त्या ठिकाणी ब्रिटिशांची सत्ता नव्हती, तरीही त्यांना जे सोयीस्कर पडत गेलं त्यानुसार त्यांनी ते करत गेलेले आहेत. खूप साऱ्या लोकांनी या नियमामध्ये बदल पण केले. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे पॉलिटिकल इंटरेस्टमुळे बऱ्याचशा गोष्टी, बरेचसे नियम हे चेंज होत असतात. जसे की जे सर्वात प्रसिद्ध देश आहेत, USA असेल, रशिया असेल, चायना असेल, या सगळ्या ठिकाणी आपल्याला राईट हँड साईडने ड्रायव्हिंग करावी लागते. त्या गाड्यांचे जे स्टेअरिंग असतं ते लेफ्ट साईडला दिलं जातं. तर मित्रांनो, हे सगळं पॉलिटिकल इंटरेस्टमुळे असतं. आणि बऱ्याच देशांनी नंतर पण नियम बदलले की ज्यांच्याकडे राईट हँड साईडने ड्राईव्ह करणारी कार असेल तर त्या देशाने पूर्णपणे नियम बदलून त्या ठिकाणी लेफ्ट हँड साईडने ड्राईव्ह करणारी कार लॉन्च केल्या किंवा तो नियम आणला, किंवा बऱ्याच देशांनी याच्या विरुद्ध केलं. ज्या ठिकाणी राईट हँड साईड ऑलरेडी होतं त्या ठिकाणी त्यांनी लेफ्ट हँड साईडचा स्वीकार केला. हे प्रत्येकाच्या सोयीनुसार त्यांच्या जवळचे देश, त्यांचं ट्रान्सपोर्टेशन किंवा त्यांच्याकडे येणाऱ्या कार्स असतील किंवा त्यांच्यासाठी जे सोयीस्कर ट्रॅफिक रूल आहेत त्यानुसार त्यांनी बदल करत गेले. असाच बदल अजून एका देशाने करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याचं सगळ्यात मोठं हसू झालं ते म्हणजे पाकिस्ताननं. 1960 साली पाकिस्तानने हा नियम आणला होता, रस्त्याच्या डाव्या बाजूने गाडी चालवायची आणि गाडीचं स्टेअरिंग जे आहे ते उजव्या बाजूला असणार. पण मित्रांनो, त्यांनी बदल करण्याचं ठरवलं. त्यांनी अमेरिकेसारखं रस्त्याच्या उजव्या बाजूने गाडी चालवायची आणि गाडीचं स्टेअरिंग हे डाव्या बाजूला द्यायचं असं ठरवलं आणि 1960 साली हा नियम त्यांनी पारित केला. पण झाला असं मित्रांनो, हा प्रयत्न त्यांचा पूर्णपणे फेल ठरला. जसं की पाकिस्तान नेहमीच फेल ठरत आलेला आहे. झालं असं की पाकिस्तानामध्ये त्या काळी उंट जास्त वापरले जात होते आणि उंटासोबत उंटाला पाठीमागे एक गाडी बांधलेली असायची आणि त्या लोकांनी हा नियम ऍक्सेप्टच केला नाही. ते कुठले सरकार कसले नियम त्यांनी काही जाणून घेतलं नाही. ते आपले नेहमी रस्त्याच्या डाव्या बाजूने चालत होते आणि ते नेहमी अफीमच्या नशेत असायचे. त्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण बरचसं वाढलं आणि पाकिस्तानला तो नियम रद्द करावा लागला. त्यामुळे पाकिस्तानमध्ये आजही आपल्यासारखीच पद्धत आहे.
तिथल्या गाड्यांचे स्टेअरिंग हे राईट साईडला असतं आणि रस्त्याच्या डाव्या बाजूने तिथेही चालावं लागतं. हा होता इतिहास मित्रांनो. मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ही इंजिनियरने बनवलेली नाहीये की राईट हँड साईडने जायचं किंवा लेफ्ट हँड साईडने जायचं. ही जी गोष्ट आहे मित्रांनो, हे खूप दिवसापासून जे सोयीस्कर पडत गेलं त्यानुसार ह्या गोष्टी होत गेलेल्या आहेत आणि पॉलिटिकल इंटरेस्टमुळे ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो, हा प्रश्न पडतो की आपल्याला लेफ्ट साईडला स्टेअरिंग व्हील असणारी गाडी आपण भारतामध्ये चालवू शकतो का? तर याचं सरळ सोपं उत्तर आहे मित्रांनो, भारतामध्ये आपण डाव्या बाजूला असणारी स्टेअरिंग व्हीलची गाडी चालवू शकत नाही. याला काही अपवाद पण आहेत मित्रांनो. कोण कोण भारतामध्ये डाव्या साईडला स्टेअरिंग असणाऱ्या गाड्या चालवू शकतो हे जाणून घेऊ. तर भारतामध्ये जे अँबॅसेडर्स आहेत वेगवेगळ्या देशांचे, जसं की USA असेल, चायना असेल, रशिया असेल, नेदरलँड असेल, बऱ्याचशा देशांचे जे अँबॅसेडर आपल्या इथे राहतात त्यांच्या सोयीनुसार त्यांना जी गाडी कम्फर्टेबल वाटते ड्राईव्ह करण्यासाठी त्या गाड्या त्यांना उपलब्ध करून दिल्या जातात. फक्त त्यांच्यासाठी या नियमामध्ये बदल केला जातो. यासोबतच मित्रांनो, आर्मीसाठी म्हणजेच आपल्या डिफेन्ससाठी हा नियम नाहीये, ते कोणत्याही साईडला स्टेअरिंग असणारी व्हेकल वापरू शकतात. याचं कारण आहे मित्रांनो, आपण आपल्या डिफेन्ससाठी वेगवेगळ्या देशांमधून वेगवेगळे प्रोडक्ट मागवत असतो. जसं की 2018 साली आपण रशियातून ट्रक इम्पोर्ट केले होते आपल्या डिफेन्ससाठी. तर त्या ट्रक होत्या त्या रशियाने मॅन्युफॅक्चर केल्या होत्या आणि त्यांनी मॅन्युफॅक्चर करताना ते लेफ्ट हँड ड्राईव्हवाल्या केल्या होत्या. त्यामुळे त्या तशाच ट्रक्स आपण आताही आपल्या डिफेन्समध्ये वापरतो, कारण याच्यामध्ये बरेचसे प्रोटोकॉल असतात. त्यामुळे आर्मीला फक्त लेफ्ट हँड साईडला स्टेअरिंग असणारी गाडी वापरायची परमिशन आहे. यासोबत मित्रांनो, बऱ्याचशा युनिव्हर्सिटीला पण गव्हर्नमेंटने परमिशन दिली आहे की तुम्ही टेस्टिंगसाठी म्हणजे ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये चांगलं रिव्हॉल्युशन आणण्यासाठी आणि नवनवीन शोध लावण्यासाठी बऱ्याचशा युनिव्हर्सिटींना फक्त टेस्टिंगसाठी ही परमिशन दिली जाते. यासोबतच मित्रांनो, जे कार मॅन्युफॅक्चरर्स आहेत त्यांना पण परमिशन दिली जाते, ते फक्त टेस्टिंगसाठी हे गाड्या बनवू शकतात आणि त्यांचा जो ट्रॅक असेल त्या ट्रॅकवरती ते टेस्ट पण करू शकतात. यासोबत मित्रांनो, ज्या व्हिंटेज कार आहेत म्हणजे खूप वर्षापासून पिढ्याने पिढ्या ज्या कार चालत आलेल्या आहेत आणि त्या इम्पोर्ट केल्या आहेत त्या काळात, तर त्या गाड्या फक्त तुम्ही री-रजिस्टर करू शकता. बाकी आपल्यासारखे सर्वसामान्य माणसं लेफ्ट हँडला स्टेअरिंग असणारी कार चालवू शकत नाही. त्यासाठी आपल्याकडे भारतातील सर्वसामान्य जनतेला ही राईट हँड साईडला स्टेअरिंग असणारी गाडी चालवावी लागते. अगोदर हा नियम नव्हता, पण हळूहळू नियमांमध्ये बदल होत गेलेत आणि आता हा नियम आलेला आहे. तर मित्रांनो, हीच होती माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण असे कार रिलेटेड माहितीपूर्ण व्हिडिओ आपण नेहमी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. धन्यवाद.